कारण लग्न म्हणजे काही आपण भाजीपाला विकत घेण्यासारखी गोष्ट नाहीये. हा आयुष्यातला त्या मुलाचा आणि मुलीचा खूप मोठा डिसिजन असतो की तो आपण सहजासहजी बदलता येत नाही. दोन्ही कुटुंबाचं त्यामध्ये मनं जोडली गेलेली असतात आणि त्यामुळे मला असं वाटतंय की लग्नाचा ज्यावेळेस तुम्ही निर्णय घ्याल त्यावेळेस तो अत्यंत गांभीर्याने घ्या. त्या व्यक्तीसोबत तुम्ही तीन चार वेळा भेटा. तुमच्या ज्या काही मनातल्या शंका असतील, तुमचे प्रश्न असतील, त्यांचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीला भेटा. तुमचे जे काही आयुष्यातले गोल्स आहेत, तुम्हाला आयुष्य कसं जगायचं आहे ते तुम्ही सांगा. दोन्ही कुटुंबाचं एकमेकाशी मतं जुळत आहेत का ते तुम्ही पहा आणि तुमचा जो काही निर्णय असेल फायनल, मगच तो तुम्ही निर्णय घ्या असं मला वाटतंय. तर ही लग्न जास्त करून टिकतील, कारण आता घटस्फोटांचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे. त्यासाठी आपण ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. लग्नानंतर आम्हाला ह्या गोष्टी कळाल्या, आम्ही चौकशीला कमी पडलो हे सांगण्यात काहीही अर्थ नाही असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आपण सुज्ञान आहे, त्या ज्ञानाचा आपण उपयोग केला पाहिजे. कारण लग्नाचा डिसिजन हा त्या व्यक्तीच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा डिसिजन असतो. त्यामुळे कृपया तो अतिशय काळजीपूर्वक घ्या, कारण तो डिसिजन जर का चुकला, तुम्ही कुठंतरी कमी पडलात तर फार मोठ्या प्रमाणावर दोन्ही कुटुंबांना मानसिक त्रासातून जावं लागतं.